नमस्कार, मराठवाडा नेतामध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष ज्या गोष्टीकडे लागलं होतं की महाराष्ट्राचा 21वा मुख्यमंत्री कोण होणार, तर ते नाव आज भाजपच्या निरीक्षकांनी डिक्लेअर केलं आहे. ते नाव आहे श्री देवेंद्र गंगाधर fadnavis. होय, श्री देवेंद्र गंगाधर fadnavis यांचं आज भाजपच्या गटनेतेपदी नाव निश्चित करण्यात आलं. 23 नोव्हेंबरला महाराष्ट्राचा निकाल लागला. 2 दिवसातच राष्ट्रवादींनी गटनेता म्हणून अजितदादा पवार यांची निवड केली. त्यासोबतच शिवसेनेनी eknathshinde यांचं नाव केलं. मधी काही वावड्या उठत होत्या की गृहमंत्रीपद अमक्याला हवं, तमक्याला हवं, हे पाहिजे ते पाहिजे. हे होत असताना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार? भाजप धक्कातंत्र वापरणार, राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या धर्तीवर नवा चेहरा देणार. यामध्ये आपण अनेकांचे नाव आले, तावडेंचं नाव आलं, मोहोळांचं नाव आलं. इतकंच काय तर भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचं इथपर्यंत सुद्धा नाव आलं. पण या सर्व गोष्टीला पूर्णविराम आज सकाळी मुंबई येथे विजय रुपानी व निर्मला सीतारामन यांनी दिलं. आज या ठिकाणी मला 2 शेर म्हणावेसे वाटतात. संदर्भ आहे, मेरी हिम्मत को परखने की कोशिश मत करना, मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी मत करना, पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुका हूं मैं. हे devendra fadnavis यांनी म्हटलेला शेर आहे.
मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी मत करना, मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी ना करना, पहले भी कई तूफानों का रुख मोड़ चुका हूं मैं.
आणि दुसरा शेर जो त्यांनी 1 डिसेंबर 2019 ला म्हटला होता सभागृहामध्ये, मेरा पानी उतरता देख, मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट कर वापिस आऊंगा, मैं समंदर हूं मैं लौट कर वापिस आऊंगा. या त्यांच्या शेर आज पुन्हा एकदा खरा झालेला दिसतोय.
मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
आणि सर्वांना आपला देवाभाऊ पुन्हा आलाय. होय, त्यांनी म्हटलं होतं मी पुन्हा येईन. होय, तो पुन्हा आलाय. तो पुन्हा आलाय नव महाराष्ट्रासाठी, जलयुक्त शिवार करण्यासाठी, महाराष्ट्राच्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, नव महाराष्ट्राची निर्मिती करण्यासाठी. देवेंद्र गंगाधर fadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत. आज त्यांनी त्यांच्या पहिल्याच भाषणामध्ये विधिमंडळातल्या त्यांनी दाखवून दिले, महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांनी दंडवत केलेला आहे. यामधून त्यांनी हा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की या जनतेचा आशीर्वाद आम्ही कुठेही कसल्याही विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही आणि पुन्हा आम्ही आपल्या सेवेसाठी 24 तास महाराष्ट्र हा तुमच्यासाठी आहे हे त्यांनी दाखवून देण्याचं काम केलेलं आहे. यासोबतच त्यांनी 2019 मध्ये ज्या ज्या नेत्यांना, आमदारांना त्रास झाला, ज्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला, पडत्या काळात आम्हाला कुणी सोडून गेलेलं नाही हे त्यांनी दाखवून देण्याचा आणि विरोधकांना इशारा देण्याचं काम केलं आहे की आम्ही त्या प्रकारचं राजकारण करणार नाही. यासोबतच 2019चा जो कौल होता त्यांनी यावेळा पुनरुच्चार केलेला आहे की तो कौल सुद्धा महायुतीलाच होता, पण काहींना ते पचत नव्हतं, ते आवडत नव्हतं, म्हणून काही जण सोडून गेले. या ठिकाणी त्यांनी त्यांची प्राथमिकता दाखवलेली आहे. त्यांनी स्पष्ट आणि सरळ शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे की काही गोष्टी मनासारख्या होतील, काही गोष्टी मनाविरुद्ध होतील. म्हणजे येणाऱ्या विधानसभा मंत्रिमंडळामध्ये जो चेहरा असेल हे धक्कातंत्र वापरून devendra fadnavis, नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शहा यांच्या नेतृत्वात ते काम करत आहेत हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. यासोबतच महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत जाऊन त्यांनी काम करणार. या ठिकाणी त्यांनी पुन्हा एकदा हे दाखवून दिलेलं आहे की माझ्यासाठी सर्वात महत्वाचं काय आहे तर संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, अटल बिहारी वाजपेयी या सर्व नेत्यांची नावं घेऊन त्यांनी हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की महाराष्ट्रातल्या दीन दलित गरीब पिछडा समाज सुद्धा याच्यामध्ये त्यांनी विकास करण्याचा त्यांचा प्रमुख मुद्दा आहे. आणि उद्याच्याला 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता देवेंद्र गंगाधर fadnavis हे तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. ते महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री आहेत. येणाऱ्या काळात त्यांनी विरोधी पक्ष नेता पद भूषवलेलं आहे, त्यांनी उपमुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे.
पक्षाने जे जे काम सांगेल ते ते काम त्यांनी आदेश मानून काम करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. यासोबतच त्यांच्यावर नवी जिम्मेदारी आहे महाराष्ट्राचं नवनिर्मितीची. येणाऱ्या काळात अनेक समस्या ज्या महाराष्ट्रामध्ये आहे, बेरोजगारी आहे, या सर्वांना ते कसं मात देतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आज केंद्रीय नेतृत्वांनी ज्या शिष्टमंडळाला पाठवलं, ज्यामध्ये विजय रुपानी आणि निर्मला सीतारामन हे विधिमंडळामध्ये आले, बैठका पार पडल्या आणि नाव ज्यावेळेस डिक्लेअर करण्यात आलं त्यावेळेस सभागृहात एकच आवाज होता, आमचा भाऊ देवा भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ देवा भाऊ. अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागणार आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा आलोय हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. अजित पवार असतील, eknathshinde असतील, यांचं पण त्यांनी यावेळा आभार मानलेले आहेत. यांना सर्वांना सोबत घेऊन त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळालेली आहे. मराठवाडा नेताच्या वतीनं त्यांचं अभिनंदन. आणि येणाऱ्या काळात काय काय घडामोडी होतात, कसं कसं मंत्रिमंडळ होतं हे आपण पाहणारच आहोत. याबद्दल आम्ही पण बोलू. तूर्तास इतकंच की महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री हे devendra fadnavis होत आहेत. पुन्हा भेटू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Marathwada Neta चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.